जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर, सोलापूर FMCचे कांदा बाजारभाव दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजीचे शनिवारचे. आज सोलापूरमध्ये 185 गाड्यांची कांदावक आली होती. बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 5500 ते 6000 रुपये या भावाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर मोठे कांदे 5200 ते 5500 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम कांदे 4500 ते 5000 रुपये असा बाजारभाव होता. गोलटागोलटी 3500 ते 4200 रुपये, बदले कांदे 2600 ते 3000 रुपयापर्यंत बाजारभाव होता. नवीन कांदा 15 गाडी कांदा आवक नवीन कांद्याची होती. नवीन कांद्याला बाजारभाव 3800 ते 4200 रुपये असा मोठ्या कांद्याला बाजारभाव होता, तर मीडियम कांदे 3000 ते 3500 रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटागोलटी 2500 ते 3000 रुपये असा नवीन कांद्याला आज सोलापूरमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.